नादातुनी हा नाद निर्मितो, श्रीराम जय राम जय जय राम. नाद निर्मितो मंगलधाम, श्रीराम जय राम जय जय राम. चैतन्यात आहे राम, श्रीराम जय राम जय जय राम. सत्संगाचा सुगंध राम, श्रीराम जय राम जय जय राम. आनंदाचा आनंद.
महाप्रपंचच्या सर्व प्रेक्षकांना तेजस तुंगारचा सप्रेम जय श्रीराम. मित्रांनो, व्हिडिओच्या सुरुवातीलाच तुम्ही जो छोटासा व्हिडिओ बघितला राम भजनाचा, ते पूर्ण राम भजन प्रपंच परिवाराच्या हिंदू प्रपंच या यूट्यूब चॅनलवरून सादर करण्यात आलेलं आहे. त्या पूर्ण व्हिडिओची लिंक आम्ही ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहोत. तेव्हा नादातून या नाद निर्मितो श्रीराम जय राम जय जय राम हे प्रभू श्रीरामाचं अवीट गोडीचं भजन नक्की ऐका. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. हिंदू प्रपंच या प्रपंच परिवाराच्या आणखी एका यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. जय श्रीराम. आता मूळ मुद्द्याला सुरुवात करूया. तर मित्रांनो, मध्यंतरी मारकडवाडी नावाचं एक गाव खूपच चर्चेत आलेलं होतं. या मारकडवाडीमध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे एक नेते आहेत. त्या नेत्यांनी म्हणजे आत्ताच नवनिर्वाचित आमदार आहेत ते तिथले, त्यांनी एक आंदोलन उभं केलं होतं. हा तोच माणूस आहे मित्रांनो जो sharad pawar यांच्या मंचावर जाऊन गणपती दारू पिला असं बोललेला होता. गणपती दारू प्यायला, तो भ्रमिष्ट झाला, भ्रष्ट झाला आणि मग पवार साहेबांनी दीड दिवसातच त्या गणपतीचं विसर्जन करून टाकलं असं यांचा हा आचरट आमदार यांच्या समोरच बोललेला होता. त्याचं नावही घेण्याची आमची इच्छा होत नाही. जो माणूस हिंदू देवी देवतांवर इतकी गलिच्छ टीका करतो त्याचं नाव तरी कशासाठी घ्यायचं. तर तो जो मारकडवाडीचा यांचा आमदार आहे, त्या आमदाराने आंदोलन उभं केलं की मला माझ्याच गावामधून खूप कमी मतदान झालेलं आहे आणि ईव्हीएमचा विजय झालेला आहे, evm मुळे मला फटका बसलेला आहे आणि बॅलेट पेपरवर निवडणूक झाली पाहिजे, मी राजीनामा द्यायला तयार आहे माझ्या आमदारकीचा आणि तुम्ही आता पुन्हा एकदा बॅलेट पेपरवर निवडणूक घ्या असा आग्रह त्याने केला. त्यानंतर बच्चू कडू यांच्या समवेत बोलून, बच्चू कडू सुद्धा पडले ना, तर बच्चू कडू यांच्या समवेत बोलून निवडणूक आयोगाकडे तक्रार देखील दाखल केली. निवडणूक आयोगाने यांना सांगितलं की तुम्ही या, आम्ही आमंत्रण देतोय, या आणि evm मध्ये घोटाळा आहे हे सिद्ध करून दाखवा. हे गेले का? अजिबातच नाही. मात्र हे मीडिया समोर येऊनच रडारड करतात, बोंबा बोंब करतात. मात्र अशा बोंब मारणाऱ्यांची gopichand padalkar त्यांच्या खास शैलीमध्ये जोरदार कान उघडणी करतात, कसं तासून काढतात हे आता सगळ्यांनाच माहीत झालेलं आहे. आणि खास करून पवार गटाच्या नेत्यांना तर gopichand padalkar थारेवरच धरतात. यावेळी त्यांनी चक्क पुन्हा एकदा शरदचंद्र पवार साहेब यांच्यावर घणाघाती टीका केलेली आहे. ती टीका नेमकी काय आहे हे gopichand padalkar यांच्या या छोट्याशा व्हिडिओमधून तुम्हाला नक्कीच जाणवेल. तेव्हा gopichand padalkar यांचा हा भाषणाचा छोटासा व्हिडिओ नक्की बघा.
पहिल्यांदा आम्ही राजीनामा देणार. दे की तुझ्या लेकीचा, दे लेकीचा राजीनामा. चार पाच महिन्यापूर्वी लोकसभेच्या निवडणुका झाल्या, लेक लाख दीड लाखांना निवडून आली आहे. दे तुझ्या त्या कर्जत जामखेडच्या नातबाचा अकराशे मतांनी निवडून आलाय. दे त्या जयंत पाटलाचा, परवा आला होता ना jayant patil इथं, तोंडावरती साती आसरा घेऊन आला होता ना, दिसायला देखना राजबिंडा, तितकाच कपटी, तितकाच जातीवादी. दे ना त्याचा राजीनामा. या तिघांचा राजीनामा द्या आणि हे ईव्हीएमचं आंदोलन सुरू करा. आणि राहुल गांधींनी त्यांनी स्वतःचा आणि त्याच्या बहिणीचा देऊ दे ना राजीनामा, आणि मग ह्या आंदोलनामध्ये येऊ दे ना. बरोबर आहे की चुकीचं आहे? तुम्ही बळीचे बकरी आम्हाला करता, अरे तुम्ही व्हा ना, तुम्हाला बिरोबाला कापतो ना आम्ही माजलेल्यांना, बरोबर ना? आपण बिरोबाला कुणाला कापतो? बोकाड. ते कुठलं बोकाड कापतो? दहा बारा बोकड आपल्याकडे असते, कुणाला कापतो? बकरी आपल्याकडे शंभर असते, पण त्यातल्या एकालाच का कापतो? कारण ते माजलेलं असतं. आणि म्हणून या महाराष्ट्रातल्या प्रस्थापितांना आपल्याला बिरोबाला आणि खंडोबाला कापावं लागेल. कापायचं की नाही कापायचं? शंभर शकुनी मेल्याच्या नंतर एक sharad pawar जन्माला आलाय. याचं डोकं बघा की धनगर समाज हा कायदा मानत नाही, धनगर समाज हा लोकशाही मानत नाही. अरे शंभर गावात या विधानसभा मतदारसंघामध्ये माझ्याच मारकडवाडीला का पुढे केला? आणि म्हणून मी आणि सदाभाऊ इथं तुमच्या गावामध्ये आलो आहे. अरे ही लोकशाही मजबूत करण्यासाठी या होळकरांचा सिंहांचा वाटा आहे. आणि म्हणून पवारांचा डाव लाथनं उधळून टाकण्यासाठी आज आम्ही तुमच्या समोर आलो आहे.
एकच छंद गोपीचंद असं उगीच म्हटलं जात नाही. ईव्हीएमच्या नावाने खडे फोडणाऱ्या राष्ट्रवादी sharad pawar काँग्रेस गटाच्या नेत्यांना यांनी चांगलंच धारेवर धरलं, तर शरदचंद्र पवार साहेब यांनाच gopichand padalkar यांनी एक आव्हान देऊन टाकलं की जर तुम्हाला ईव्हीएमच्या विरोधातच लढायचं असेल तर मग तुम्ही तुमच्या लेकीला सांगा की पहिले राजीनामा दे. लोकसभेला ती दीड लाखाने निवडून आलेली आहे, म्हणजे supriya sule यांनी राजीनामा द्यावा.
रोहित पवार जे केवळ अकराशे मतांनी निवडून आलेले आहेत त्यांनी सुद्धा राजीनामा द्यावा आणि मग जावा निवडणूक आयोगाकडे, मग म्हणावं त्यांना बॅलेट पेपरवर निवडणुका घ्या आणि परत उभं राहावं निवडणुकीला. मात्र हे लोक असं करणार आहेत का? तर अजिबातच नाही. हे नुसतं ढोंग करणार आहेत. ईव्हीएमच्या नावाने रडून रडून स्वतःचं अपयश लपवण्याचा यांचा केविलवाणा प्रयत्न आहे, दुसरं असं काहीही नाही, दुसरं काहीच नाहीये मित्रांनो. लक्षात घ्या, evm वर आता बोलण्याची गरज नाही असं एकीकडे sharad pawar बोलतात आणि दुसरीकडे म्हणतात की हा भारतीय जनता पक्षाचा आणि महायुतीचा विजय नसून ईव्हीएमचा विजय झालेला आहे. sharad pawar आज जे बोलतील ते उद्या बोलतील की नाही याची खात्री नसते. कदाचित असंही असतं अनेकदा की sharad pawar साहेब आज जे बोललेले आहे उद्या ते अगदी आजच्या विपरीत बोलतात. मित्रांनो, यांच्या याच सवयीमुळे एक अतिशय धुरंधर राजकारणी जो पंतप्रधान पदापर्यंत पोहोचलेला सुद्धा होता, मात्र त्या पदाला गवसणी घालू शकला नाही, तो केवळ यांच्या या असल्या दुटप्पी वागण्यामुळेच असं उघडपुघडपणे अनेक राजकीय विश्लेषक बोलून जातात. खरं तर तसं पाहिलं तर शरदचंद्र पवार यांच्याकडे राजकारणाचा प्रगाढ अनुभव आहे. राजकारण कसं खेळायचं हे सुद्धा पवार साहेबांना चांगलंच माहीत आहे. मात्र गेल्या काही वर्षांपासून, खास करून दोन हजार चौदा पासून यांच्या राजकारणाला devendra fadanvis नावाचा सुरुंग लागलेला आहे आणि हे या लोकांच्या अजूनही पचनी पडत नाहीये, हेच सत्य आहे मित्रांनो. आणि याच हे जे यांना अपचन झालेलं आहे devendra fadanvis या नावाचं, याच अपचनातून यांच्याकडून असली विधानं बाहेर येत आहेत. मात्र gopichand padalkar यांनी कदाचित विडाच उचललेला आहे की जे जे कोणी ईव्हीएमच्या नावाने रडारड करतील त्यांना झोडपूनच काढायचं. gopichand padalkar यांनी तर आपल्या भाषणातून स्पष्टच सांगितलेलं आहे की आपण बिरोबाला बोकड जेव्हा कापतो तेव्हा तो कोणता बोकड कापत असतो, तर आपण माजलेला बोकड कापत असतो असं gopichand padalkar यांनी स्पष्टपणे सांगितलं आणि लोकांनी देखील उत्तम असा प्रतिसाद त्यांना दिलेला आहे. आता कुठलं माजलेलं बोकड महाराष्ट्रामध्ये आहे असं तुम्हाला वाटतं हे आम्हाला तुम्ही कमेंटमध्ये नक्की कळवा मित्रांनो. पुन्हा एकदा विनंती आहे, प्रभू श्री रामाचं एकदम सुरेख अवीट गोडीचं असं भजन हिंदू प्रपंच या प्रपंच परिवाराच्या यूट्यूब चॅनलवरून सादर करण्यात आलेलं आहे. त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तेव्हा त्या लिंकला क्लिक करा. हिंदू प्रपंच या यूट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा आणि प्रभू श्री रामाचं अवीट गोडीचं भजन स्वतः सुद्धा ऐकून आपल्या घरातल्या चिमुरड्यांना सुद्धा नक्की ऐकवा आणि त्यांना शिकवा. यासाठीच हिंदू प्रपंच या यूट्यूब चॅनलची निर्मिती करण्यात आलेली आहे की धर्म आणि शास्त्र यांचा प्रचार आणि प्रसार व्हावा. प्रपंच परिवाराचे उपक्रम जोरदारपणे सुरू झालेले आहेत. यांचा लाभ घेण्यासाठी आम्हाला व्हॉट्सअपवर संपर्क करा. Double eight double five zero double nine eight four three हा प्रपंच परिवाराचा व्हॉट्सअप क्रमांक आहे.
तुम्हाला जर तुमचं मत किंवा तुमचा एखादा व्हिडिओ तुम्हाला जर प्रपंच महाप्रपंच यूट्यूब चॅनलच्या कुठल्या व्हिडिओमध्ये समाविष्ट करायचा असेल तर तो आम्हाला तुम्ही प्रपंच परिवाराच्या व्हॉट्सअप क्रमांकावर व्हॉट्सअप करू शकता. लोकसहभाग हा गरजेचा असतो, त्याचमुळे तुमचे व्हिडिओ सुद्धा नक्कीच आम्ही मागवत आहोत, आग्रहाने मागवत आहोत आणि स्वीकारत देखील आहोत. तेव्हा तुमचे निरनिराळे कमेंट्स असलेले किंवा वेगवेगळ्या विषयांवर तुमचं असलेलं मत छानपैकी शूट करा आणि आम्हाला नक्की पाठवा. महाप्रपंच या यूट्यूब चॅनलची केवळ एकोणनव्वद रुपयांपासून सुरू असलेली मेंबरशिप आवर्जून घ्या, जेणेकरून आपल्या प्रपंच परिवाराच्या सर्व उपक्रमांना हातभार लागेल आणि तुमचं सहकार्य लाभेल. मित्रांनो, इतकी मोठी यंत्रणा उभी करायची म्हटल्यानंतर त्या यंत्रणेसाठी साधन संपत्ती सुद्धा लागते, संसाधनं सुद्धा लागतात. अशा वेळी तुम्हा सर्वांचं पाठबळ आमच्या पाठीशी असावं एवढीच आमची अपेक्षा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा महाप्रपंच. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय.
हिंदू धर्म, शास्त्र, संस्कार, संस्कृती आणि नीती जपण्यासाठी, पुढील पिढीला देण्यासाठी धर्माचा प्रसार आणि प्रचार करणारा मंच हिंदू प्रपंच. हिंदू प्रपंच आज सादर करत आहेत तमाम हिंदूंचे आराध्य दैवत. प्रभू.